बारामतीतलं काय सध्याचं चित्र आहे? सुप्रिया सुळे या तिथल्या विद्यमान खासदार आहेत आणि त्यांच्या विरुद्ध sunetrapawar यांना उभं करण्याची स्ट्रॅटेजी सध्या सुरू दिसते.
बारामतीत कसं तर दादा म्हणतील तसं. बारामतीच्या विकासाचे शिल्पकार हे आदरणीय अजितदादा राहिलेले आहेत. मग तिथलं बसस्टँडपासून अगदी नगरपंचायतीच्या इमारतीपर्यंत असेल, सगळा विकास दादांनी केला आहे. त्यामुळे त्यामुळं साहेबांवर बारामतीकरांची निष्ठा आहेच, पण पुढच्या प्रगतीचा मार्ग हा दादांच्या माध्यमातून दिसतो. म्हणून दादा जो उमेदवार देतील, आम्ही कार्यकर्ता म्हणून मागणी केली की सुनेत्रा वहिनींनाच तिथं उमेदवारी द्यावी किंवा दादाला योग्य वाटत असेल त्या व्यक्तीला उमेदवारी द्यावी. जो उमेदवार दादा देतील तो उमेदवार बारामतीकर लोकसभेमध्ये पाठवतील.
आता लोकसभा निवडणुका या काही महिन्यांवर आलेल्या आहेत, काही दिवसात नोटिफिकेशन येईल, पण जागा वाटप अद्याप काही महायुतीत दिसत नाहीये. अ, अजून मित्रपक्षात वाढतायत पण जागा वाटप काही होत नाही. कितीचं आश्वासन मिळालंय किंवा मिळणार तुम्हाला?
महायुतीमध्ये जागा वाटपासाठी आम्ही सर्व वरिष्ठ नेते आमचे आग्रही आहेत. दहा जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीतून मिळाव्या असा आमचा आग्रह आहे. पण चार जागा तर नक्कीच आम्हाला भेटतील, त्यात दुमत नाही. पण चारच जागेवर बोळवण होईल असं जे काही बालिश वक्तव्य काल एका सं तथाकथित संघर्ष योद्ध्यानं केलं तर ते अत्यंत मूर्खपणाचं आहे. त्या व्यतिरिक्त काही जागा म्हणजे गडचिरोलीची जागा असेल, बुलढाण्याची जागा असेल, माढ्याची जागा असेल, अशा ज्या काही महत्त्वाच्या जागा जिथे अजितदादाची ताकद आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत आहे, त्या खानदेशमधली एखादी जागा, अशा जागेवर आम्ही विनंती करणार आहोत. आणि आम्हाला विश्वास आहे की महायुतीमध्ये दहा जागा लढवण्यासाठी महायुती आम्हाला सहकार्य करेल.
शिंदे गटाला दहा जागा मिळणार असं आश्वासन त्यांना मिळाल्याचं माहिती माहिती मिळते.
त्याबद्दल मला माहीत नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सदस्य असल्यामुळं मी माझ्या पक्षाबद्दल सांगू शकतो.
एकीकडे तुम्ही म्हणताय की राज-, शरद पवार गटाचे अनेक नेते तुमच्यासोबत आहेत, पण तुम-, आपल्या पक्षातल्या नेत्यांचे जे स्वकीय आहेत, मग ते अनिल तटकरे असतील किंवा मग युगेंद्र पवार असतील, हे मात्र शरद पवार गटासोबत जात आहेत असं दिसतंय.
<clears throat> आता ते दोघांची नावं मी पहिल्यांदा ऐकलीत, त्यांच्या येण्यानं काही फरक पडणार नाही. उलट आज ते युगेंद्र पवार आलेत, ते कोणाला तिथं काटशं द्यायला आलेत हे योगेंद्र पवारांनी म्हणजे स्वतः साहेबांनाच ते माहीत असावं आणि त्यांच्या येण्यानं काही फरक पडणार नाही. आणि अनिल तटकरेंचं जे तुम्ही नाव घेतलं हे नाव मी पहिल्यांदा ऐकतोय. अनेक वर्षापासून रायगडचं प्रतिनिधित्व सुनील तटकरे साहेबांनी केलं आहे आणि रायगडची जनता तटकरे साहेबांवर विश्वास ठेवून यावेळेस लोकसभेत तटकरे साहेब आणि दादा जे म्हणतील त्यांनाच त्या ठिकाणी निवडून देईल. मात्र या दोन्ही लोकं जे परिवारातलीच आहेत यांच्या येण्यानं काही फरक पडणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.